कोल्हापूरमध्ये खंडपीठ व्हावं ही मागणी गेले 30-40 वर्ष कोल्हापूरचे सर्व नागरिक वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करून, मागण्या करून, उपोषण करून करत आलेले आहेत. आजसुद्धा कोल्हापूरचे सुपुत्र असणारे माणिक पाटील चुयेकर यांनी एक निर्णायक आणि अंतिम असा लढा या खंडपीठाच्या बाबतीत घेण्याचा ठरवलेला आहे आणि त्यांनी अमरण उपोषण केलेलं आहे. वास्तविक पाहता काही महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये Mahayuti चं सरकार आलेलं आहे. लोकांनी भरभरून आशीर्वाद Mahayuti च्या सरकारला दिलेले आहेत. सध्या असणारे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील किंवा अजयदादा असतील, हे कोल्हापूरमध्ये खंडपीठ व्हावं यासाठी सकारात्मक आहेत. आत्ताच कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे नामदार प्रकाशराव जाबिटकर यांनी या बाबतीत आपल्याला माहिती दिलेली आहे की लवकरच या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्याबरोबर बैठक घेऊन याच्यावर अंतिम तोडगा काढण्यासंदर्भात त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून कोल्हापूरच्या वतीनं माणिक पाटील चुयेकर यांना विनंती करतो की पालकमंत्री महोदय स्वतः इथं आलेले आहेत. आपण हा लढा देत आहात, हा निकराचा लढा आहे. यापूर्वीसुद्धा अनेक वेळा अंतिम लढा, अंतिम लढा, निर्णायक लढा झालेला आहे, परंतु आत्ता स्वतः पालकमंत्री महोदय इथं आलेले आहेत. आम्ही खासदार, सगळे लोकप्रतिनिधी, आम्ही माणिक पाटील किंवा आज बार काउन्सिल असेल या सगळ्यांच्या सोबत आम्ही आहोत, कारण हा एकट्या दुकट्याचा प्रश्न नसून 4-5 जिल्ह्यातील सामान्य नागरिकांचा हा प्रश्न आहे. माणिक पाटलांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याचं निश्चित आम्ही समर्थन करत आहोत, परंतु आज पालकमंत्री महोदय इथं आलेले आहेत, यांच्या हस्ते ज्यूस पिऊन माणिक पाटील यांनी आपलं उपोषण सोडावं. लवकरच लवकर ही बैठक घेऊन मुंबईमध्ये या प्रश्नी सन्मानजनक तोडगा काढू या दृष्टिकोनातून आम्ही सर्व प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आम्ही प्रयत्न करू, अशी ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि माणिक पाटील यांनी आमचा आग्रह, हट्ट किंवा अधिकार म्हणा, आज पालकमंत्री महोदयांच्या हस्ते पाणी पिऊन हे उपोषण सोडवावं.